फलटणच्या रस्त्याने सोडला मोकळा श्वास, रस्त्यावरील अतिक्रमणावर पालिकेचा हातोडा. गेल्या अनेक वर्षापासून फलटण शहरातील विविध रस्त्यांवर अतिक्रमणे बोकळली होती. मात्र आज फलटण नगरपालिकेच्या प्रशासनाने रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केल्याने फलटणच्या रस्त्याने मोकळा श्वास सोडला आहे. वाहतुकीस अडथळे ठरणारे हे अतिक्रमण नगरपालिका प्रशासनाने मोठ्या पोलीस बंदोबस्तासह काढण्यास सुरुवात केली. रस्त्यावरील अतिक्रमणे निघत असल्याने फलटणकरांनी पालिकेला धन्यवाद दिले. अनेक व्यापाऱ्यांनी चक्क रस्त्याच्या मधोमध जाहिरातींचे फलक लावून वाहतुकीस अडथळा निर्माण केला होता, तर अनेक व्यावसायिक संकुलासमोरील पार्किंगमध्ये जाहिरातींचे बॅनर लावल्याने पार्किंग व्यवस्था अस्तव्यस्त झाली होती. आजच्या या कारवाईने शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जुना डिअर चौक यासह विविध भागातील रस्त्यावरील अतिक्रमणे काढल्याने वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील व्यावसायिक संकुलासमोरील अतिक्रमण व्यावसायिक जाहिरातींचे फलक काढत असताना अतिक्रमणधारक अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमण काढण्यास विरोध दर्शवल्याने किरकोळ बाचाबाचीचे प्रकार झाले. मात्र नगरपालिका कर्मचारी आपल्या निर्णयावर ठाम राहिल्याने व पोलिसांच्या मदतीने किरकोळ वाद मिटवण्यात आले. मात्र शहरातील धनधांगल्यावर कारवाई होणार का, असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. फलटण नगरपालिका प्रशासनाने आज शहरातील रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली. मात्र याविषयी बोलताना मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी सांगितले की फलटण शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्यात येणार असून त्यानंतर तक्रारी असणारी अतिक्रमणे हे काढली जाणार असल्याची माहिती यावेळी निखिल मोरे यांनी धैर्य टाइम्सशी बोलताना दिली. धैर्य टाइम्स करता सचिन मोरे, फलटण.